चालत्या स्कूटरवरून खाली खेचलं अन भर रस्त्यात दोन विद्यार्थिनींचा राडा. एकमेकींच्या अंगावर बसून केली मारहाण. विद्यार्थिनींनी एकमेकींच्या झिंज्या उपटल्या अन केली मारहाण. आजकाल लहान सहान गोष्टींवरून अनेकांचे वाद होत असतात. कधी कधी या वादाचं रूपांतर मारहाणीत होतं आणि मग यात काहींना दुखापत होते. आपण सोशल मीडियावर अनेकदा तरुणांचे, पुरुषांचे तसेच महिलांचे देखील वाद पाहिले असतील. पण सध्या तरुणी तसेच शाळेतल्या मुली पण मारामारी करताना दिसत आहेत. सध्या सोशल मीडियावर एक असाच व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात दोन विद्यार्थिनींचं सुरुवातीला कडाक्याचं भांडण होत होतं, मग याचं मारहाणीत रूपांतर होतं. नेमकं प्रकरण काय ते जाणून घेऊ. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये एक विद्यार्थिनी तिच्या आईबरोबर स्कूटरवरून इच्छित ठिकाणी जाताना दिसते. स्कूटर चालू करण्यापूर्वीच अचानक तिथे 3-4 विद्यार्थिनींचा घोळका येतो आणि त्या स्कूटरवर बसलेल्या विद्यार्थिनीशी त्या मुली भांडू लागतात. या भांडणात स्कूटरवर बसलेल्या विद्यार्थिनीची आई मध्ये पडते आणि बोलू लागते. थोड्या वेळाने तिची आई स्कूटर सुरू करते. स्कूटर सुरू करून थोड्या अंतरावर जाताच घोळक्यामधील एक विद्यार्थिनी मागे बसलेल्या मुलीला खेचते आणि तिला खाली पाडते. यामुळे आई गाडी तिथल्या तिथे थांबवते. या कारणामुळे दोन्ही विद्यार्थिनीचं भांडण अगदी टोकाला जातं आणि दोघी एकमेकींच्या अंगावर धावून जातात. रस्त्यावर पडून एकमेकींचे केस ओढत दोघी एकमेकींना मारत असतात. त्यांचं भांडण थांबवायला त्या मुलीची आई मध्ये पडते, पण तरीही दोघींची मारामारी सुरूच असते. या वादामुळे तिथे गर्दी जमा होते आणि लोक भांडण सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. कशीबशी तिची आई तिच्या मुलीला यातून सोडवते, तरीही दुसरी विद्यार्थिनी संताप व्यक्त करत असते. या भांडणादरम्यान बाजूलाच एक माणूस खुर्चीवर बसून असतो, पण त्यांची मदत करायला तो जराही जागेवरून हलत नाही. व्हिडिओ व्हायरल होताच अनेकांनी यावर आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने कमेंट करत लिहिलं, या माणसाच्या कानशिलात द्यायला हवी. भांडण होतंय आणि गप्पपणे बघून बसतोय. याऐवजी त्याची मुलगी किंवा नात असती तर त्याने हेच केलं असतं का? तर दुसऱ्याने, मुलींच्या केसमध्ये पडलो तर कोणता ना कोणता कायदा मध्ये येईल असं काकांना वाटलं असेल अशी कमेंट केली. तर एक जण कमेंट करत म्हणाला, महिलांचं WWE बघायला मिळते. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Amravati.